नमस्कार, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, तुम्हाला ते आवडतात, तशी तुम्ही कमेंट सुद्धा करता, पण आजच्या व्हिडिओबाबत महत्त्वाची अपडेट अशी की आजची रेसिपी बनवताना चुकली. म्हणजे त्याचं झालं असं की मी ज्या रेसिपी बनवते त्या बनवताना चांगल्या होतात, पण कधी कधी असं होतं की मी सुद्धा तो पदार्थ बनवताना पहिल्यांदा बनवत असते, तो मी स्वतः खाऊन पाहते, मग तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते की हा पदार्थ, ही रेसिपी खायला भारी लागते, स्वादिष्ट आहे, या प्रकारे बनवावी. आणखी खूप काही गोष्टी असतात, त्यांचा अनुभव मी आधी घेतलेला असतो. तसंच आजच्या रेसिपीबाबत मला आलेला अनुभव, रेसिपी बनवताना मी एक चूक कशा प्रकारे केली ते तुम्हाला या व्हिडिओच्या त्या एका ठराविक भागात सांगणार आहे. त्यानंतर मी ती चूक कशी सुधारली आणि पुन्हा तो पदार्थ चांगला बनवला हे सांगणं सुद्धा आज मी महत्त्वाचं समजते. तर व्हिडिओ नक्कीच इंटरेस्टिंग आहे, पूर्ण बघा. नमस्कार, सध्या यूट्यूबवर जर सगळ्यात जास्त पाहिले जाणारे रेसिपी व्हिडिओ कोणते असतील हा प्रश्न जर तुम्ही मला विचारला तर त्याचं उत्तर देणं फारच सोपं आहे. आणि माझ्या या व्हिडिओच्या थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासा वेगळ्या पद्धतीचा उपवासासाठीचा अनोखा पदार्थ पाहायला मिळणार आहे. तशी बनवताना ही रेसिपी फारच सोपी आणि झटपट होणारी आहे, पण खाताना या पदार्थाचा, या साबुदाणे सँडविचचा स्वाद आणि खास करून त्यासोबत जो पदार्थ मी खायला ठेवणार आहे त्या दोघांचाही कॉम्बिनेशन या रेसिपीला खूपच लज्जेदार बनवत असतं. तर जास्त वेळ न लावता हे उपवासाचे साबुदाण्याचे हे खमंग सँडविच कसे बनवतात ते पाहूया. साहित्यामध्ये मी वाटीभर साबुदाणे घेतले आहेत. साबुदाणे रात्रभर भिजत ठेवून ते चांगले मऊसर झालेले आहेत. त्यानंतर पाण्यातून काढून घेतले आहे. 4 ते 5 बटाटे मी घेतले आहे. बटाटे घेताना तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त ते घेऊ शकता. त्यासोबत फोडणीसाठी जिरे, तिखट हिरव्या मिरच्या, त्यासोबत सुक्या साध्या मिरच्या आणि राजगिरा पीठ किंवा ते नसेल तर शिंगाड्याचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे दोन्ही पीठ बाजारात सहज मिळतात. त्याचबरोबर मी पनीर घेतलेला आहे. पनीरचे या प्रकारे पातळ स्लायसेस मी करून घेतले आहेत. हे स्लायसेस आपल्याला सँडविचमध्ये वापरायचे आहेत. आता हे होतं साहित्य. चला सँडविच बनवायला सुरू करूया. सगळ्यात आधी मी बटाटे उकडून घेतलेले आहे. बटाटा उकडताना हवं तर कुकरमध्ये आपण उकडता येतो, पण कुकरमध्ये बटाटा जास्त शिजला जातो, तसा आपल्याला नको आहे. तर या प्रकारे बटाटा मी पाण्यामध्ये चांगला उकडून घेणार आहे. आता बटाटे उकडले, गॅस बंद करून मी बटाटे थंड झाल्यावर एका ट्रेमध्ये काढून घेणार आहे. बघा, या प्रकारे सर्व उकडलेल्या बटाट्यांच्या साली काढल्या. आता हे बटाटे मी हाताने कुस्करून चुरून घेणार आहे. बटाटे चुरून मी बाजूला ठेवले. त्यानंतर या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेणार आहे. मिरच्या ठेचण्यासाठी आधी खलबत्त्यात जिरे टाकले, मग देठ काढून हिरव्या मिरच्या टाकल्या.
त्या चांगल्या मी ठेचून घेणार आहे. या मिरच्या ठेचताना थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट सुद्धा नक्की वापरावं. बघा या प्रकारे थोडा जाडसर राहील अशा प्रकारे जिरे, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट यांचा ठेचा तयार केला. सँडविच बनवण्यासाठीची सर्व तयारी करून घेतली, म्हणजे साहित्य तयार करून घेतलं. चला आता साबुदाण्याचे सँडविच तयार करायला घेऊया. एका खोलगट वाडग्यामध्ये मी एक मोठी वाटी भिजलेले साबुदाणे ओतले. त्यानंतर चुरलेले बटाटे टाकले, जिरे मिरच्यांचा ठेचा टाकला. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे राजगिरा पीठ मी टाकणार आहे. 2 चमचे राजगिरा पीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नंतर टाकलेलं सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणे चांगले तयार करून घेतले. आता ज्या सुक्या मिरच्या मी तुम्हाला दाखवल्या बघा या प्रकारे त्या सुद्धा चांगल्या बारीक वाटून घेतल्या आहेत. चला आता सँडविच तयार करण्यासाठी हे सँडविच टोस्टर मी घेतलं आहे. या टोस्टरमध्ये सँडविच बनवायचं आहे. भांड्याच्या दोन्ही बाजूंना आधी मी साजूक तूप लावून घेते. आता जे साबुदाण्याचं मिश्रण आहे ते या टोस्टरच्या एका बाजूला मी लावून घेते. हलक्या हाताने थोडा थोडा दाब टाकत बघा या प्रकारे साबुदाण्याचा थर लावला. आता ज्या पनीरच्या पातळ स्लायसेस करून घेतल्या होत्या त्या या साबुदाण्याच्या थरावर ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला साबुदाण्याचा थर थापून घ्यायचा आहे. पनीर घेताना तुम्ही तो किसून सुद्धा घेऊ शकता किंवा हवं तर याला पर्याय तुम्ही उपासाला चालणारे इतर कोणतेही पदार्थ या सँडविचमध्ये भरू शकता. त्यानंतर त्यावर ज्या सुक्या मिरच्यांचा चुरा केला होता तो सोडून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे सँडविच टोस्टरमध्ये सर्व लावून घेतले. आता बघा मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे रेसिपी बनवताना माझ्याकडून चूक झाली. काय झाले ते या स्टेपला मी सांगते. म्हणजे त्याचं झालं असं की मी टोस्टर लॉक केला आणि आतला सँडविच व्हायला चांगला तयार झाला, पण सँडविचचे दोन्ही भाग चिकटले नाही. टोस्टर उघडल्यावर आतलं पनीर मोकळं होऊन बाहेर आलं. मग मी पुन्हा दुसरा सँडविच तयार करून पाहिला, तो सुद्धा मधोमध चिकटत नव्हता. मग मी काय केलं ते सांगते. टोस्टरमध्ये एक थर मी लावला, त्यावर पनीर ठेवला, त्यावर मिरच्यांचा चुरा टाकला आणि त्यानंतर साबुदाण्याचा दुसरा थर भांड्यामध्ये न थापता डायरेक्ट या पहिल्या थराच्या पनीरवरच साबुदाण्याचा थर दिला आणि मग अशा पद्धतीने झाकण लावलं आणि भाजण्यासाठी गॅसवर ठेवला. ही चूक सुधारल्यानंतर मग तो सँडविच मोकळा न होता चांगला झाला कसा ते व्हिडिओमध्ये बघा. या प्रकारे सर्व तयारी झाल्यावर मी हे टोस्टर सावकाश बंद करून घेतला आणि टोस्टरचा लॉक लावून घेतला. आता या टोस्टरमध्ये साबुदाण्याचा सँडविच तयार करून घ्यायचा आहे. गॅस पेटवून गॅसवर मी हा टोस्टर धरलेला आहे. टोस्टर ठेवल्यावर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आधी एक बाजू मग दुसरी बाजू असं करत करत साबुदाणा सँडविचच्या दोन्ही बाजू या टोस्टरमध्ये भाजून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवर हा सँडविच भाजून तयार व्हायला 4 ते 5 मिनिटं सहज लागतात. चांगल्या भाजून घेतल्यावर टोस्टरचं झाकण उघडून पाहूया. सावकाशपणे मी टोस्टरचा लॉक उघडून झाकण उघडून बघणार आहे.
बघा, तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा सँडविच टोस्टरच्या आकारात अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. गरमागरम साबुदाण्याच्या सँडविचचा घमघमाट सगळीकडे पसरलेला आहे. आता हा सँडविच मी एका डिशमध्ये काढते आणि तुम्हाला दाखवते. बघा, आहे की नाही मस्त, म्हणजे कोणाला असं वाटणार सुद्धा नाही की हा उपवासाचा साबुदाण्याचा सँडविच आहे. Same to same bread sandwich सारखा दिसायला दिसतो, तितका तो खायला सुद्धा खूपच कुरकुरीत टेस्टी लागतो. उपवासाचा हा सँडविच मी तुम्हाला कापून आतला भाग दाखवते. बघा, आतल्या भागात जी पनीरची स्लाइस आपण भरली ती सुद्धा चांगला शेक लागून रसरशीत टेस्टी झालेली आहे. आता या सँडविच सोबत खाण्यासाठी ही उपवासासाठीची चटणी मी बनवून ठेवली आहे. त्यासोबत हे साबुदाण्याचे सँडविच फारच भारी लागतात. साबुदाण्याचे हे सँडविच खाताना गरमागरम खावे, ते गरमागरम अप्रतिम टेस्टी लागतात. त्याची चव खरंच इतकी जबरदस्त असते की ती असं व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून समजणार नाही. त्यासाठी तुम्हाला सुद्धा हे उपवासाचे साबुदाणा सँडविच बनवून त्याची चव कशी, ते कसे होतात हे मला कमेंटमध्ये सांगायचे आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.